संपूर्ण निविदा प्रक्रिया रद्द झाली आहे. त्यामुळे ती निविदाच नाही आहे, ती आता प्रक्रियाच रद्द झाली आहे. तर त्या निविदा प्रक्रिया रद्द झालेल्या विषयामध्ये आणि आपण आता जे आता माननीय विरोधी पक्षनेत्यांनी म्हटलं आहे की ही निविदा प्रक्रिया रद्द झाली आहे, दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन का घेतलं आणि दोन हजार पंचवीसचं का केलं नाही? तर यामध्ये दोन हजार अठरा ते पंचवीस या काळामध्ये या हॉटेलकरता सहा वेळा निविदा काढल्या. दोन हजार अठराच्या व्हॅल्युएशनप्रमाणेच त्या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या सहा निविदेत कोणी याला भाग घ्यायला तयार नाही. तर मग एम पी आय डी कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही त्याच बेस रेटला जा आणि त्यावरच निविदा काढा. त्यामुळे या निविदा काढताना सहा वेळा कुठेही त्या ठिकाणी माननीय विरोधी पक्षनेते की यामध्ये कोणीच येत नव्हतं म्हणून एम पी आय डी कोर्टाने स्वतः म्हटलं. आणि आमचे महसूल विभागाचे ए डी ओ काय आहेत त्याला नेमला गेला आहे एम पी आय डी कोर्टातर्फे. हा विषय आमचा नाहीच आहे, पण स्वतः एम पी आय डी कोर्टाने आमच्या उपविभाग अधिकाऱ्यांना हे नेमलं प्राधिकरण म्हणून, सक्षम प्राधिकारी म्हणून, आणि त्यामुळं हा निविदा काढतो. तर या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की आपल्याला जर निविदा रद्दच झाली आहे तर या निविदेचा पुन्हा आपण निविदा काढताना जे काही या ठिकाणी आपले मुद्दे आहे त्या मुद्द्यावर निश्चितपणे पुन्हा एकदा विचार करून पुढची कारवाई आपण करू. पण ही रद्द झालेल्या निविदेमध्ये मला वाटतं आता याच्यामध्ये जर निविदा पूर्ण झाली असती, शासनाची काही फसवणूक झाली असती, सहा हजार सहाशे जे याचे शेअर होल्डर आहे, खरा मुद्दा काय याच्यात की आपलं सर्वांनी कुणाची काळजी घ्यायची आहे, जे सहा हजार सहाशे गुंतवणूकदारांनी या कंपनीमध्ये जे इन्व्हेस्टमेंट केलं आहे आणि या कंपनी या कंपनीने काय केलं, जी धनदा आहे, धनदाच ना, हां ती धनदा कॉर्पोरेशन यांनी सहा हजार सहाशे लोकांकडनं तेरा टक्के व्याजाने दोनशे सत्तर कोटी रुपये घेतले आहे. आणि या शेअर होल्डर जे आहे हे विचाराचं वनवन फिरून राहिले. मूळ प्रश्न दानवे साहेब आपल्यासमोर आहे की सहा हजार सहाशे लोकांना या कंपनीकडनं पैसे वसूल करण्याकरता M P I D court लागलं. आपल्याला या ठिकाणी आज कडक भूमिका घेऊन या कंपनीकडनं हे पैसे वसूल करून हे जे शेअर होल्डर आहे यांना देण्याकरता काम करावं लागणार आहे. त्यामुळं माझी आपल्याला एकच या ठिकाणी विनंती आहे विरोधी पक्षनेते की हा विषय आता निविदा रद्द झाल्यामुळे संपलेला आहे. नव्याने निविदा काढताना मात्र आपण जे काही त्या ठिकाणी काही कंडिशन टाकायचे असतील किंवा आणि या निविदेकरता कोणी यायलाच तयार नव्हतं म्हणून त्या कंडिशन बदलत गेल्या, त्या कमी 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 होत गेल्या, ह्या कुणा व्यक्तीकरता कमी नाही केल्या आहे, कोणी येणारच नाही आहे, तर मग त्या किमान तेवढे पैसे वसूल होतील आणि आपल्याला शेअर होल्डरला देता येतील, अशी एम पी आय डी कोर्टाची भावना आहे, अशी प्राधिकरणाची भावना आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं ही निविदा प्रक्रिया रद्द झाल्यामुळं आता त्या ठिकाणी जे काही आपण मेरिटवर पुन्हा एकदा निविदा काढू आणि त्यातनं मग आपण या ठिकाणी त्या सहा हजार सहाशे लोकांना न्याय कसा मिळेल याची कारवाई करू.
अनिल परब.
विरोधी पक्षनेत्यांनी मांडलं की हे सगळं काम दबावाखाली झालेलं आहे. दबाव कोणाचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे, हे काय मी आता वेगळं सांगायची गरज नाही. त्यांनी त्याच्या बाबतीतली सगळी माहिती आपल्याकडे दिली आहे. मंत्री महोदयांनी उत्तर काय दिलंय की काळजी कोणाची घ्यायची आहे, ज्यांनी त्या धनदा कंपनीमध्ये पैसे गुंतवले ते सर्वसाधारण गरीब लोक आहेत, त्यांचीच काळजी आहे ना तुम्हाला. मग एकशे सदुसष्ट कोटीचं हॉटेल साठ कोटीला त्यांच्या घशात घालताना आपण गरिबाची काळजी घेताय का धनदांडग्यांची काळजी घेताय? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की जे विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं की एम पी आय डी कोर्टाने ज्या वेळेला प्राधिकृत केलं एखाद्या अधिकाऱ्याला की पुढची कारवाई तुम्ही करायची, आणि ज्या वेळेला हे टेंडर काढलं गेलं, हे टेंडर रिंग केलं गेलं, पाच पाच दहा दहा लाखाच्या फरकाने सगळ्यांनी भरलेले आहेत. ह्या ज्या वेळेला कार्टेल आणि रिंग होते त्या वेळेला त्या अधिकाऱ्याची जबाबदारी असते की जे काही निकष आहेत ते तपासून घेतले पाहिजेत. निकष काय की तीन वर्षाचा I T R त्याच्याकडे असला पाहिजे, तीन वर्षाची त्याची पूर्ण नाही नाही असं नाही जर म्हणजे चोरी पकडली गेली म्हणून, ही जर चोरी पकडली गेली नसती तर गेला चला. हे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, हे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, अरे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, गरिबांच्या पैशाचा तोंडचा घास काढून कोणाच्या तरी दुसऱ्याच्या गळ्यात घालायचा काय? हा विषय नाही आहे. विषय असा आहे की ज्याने ही चुकी केली, ज्याने I T R न तपासता या टेंडरमध्ये भाग घ्यायला परवानगी दिली, जे टेंडर त्यांनी अलाउड केलं त्याच्यावरती आपण कारवाई केली का? नंबर एकचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की रिंग झाली आहे हे तर स्पष्ट आहे, दोन नंबर तीन नंबर पाच पाच लाखाने करतायत, ज्यांचा गेल्या इलेक्शनच्या पूर्ण डिटेलमध्ये ज्यांची तो तर ईडी इन्कम टॅक्स यांचा विषय आहे, ते तर काय करणार नाहीयेत. इकडचा कोण असला असता तर आज संध्याकाळपर्यंत नोटीस आली असती पन्नास खाली की ताबडतोब या म्हणून. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या बॅलन्स शीटला पैसे नाहीत, ज्यांच्या उत्पन्नाचा दाखला इथे विरोधी पक्षनेत्यांनी दिलेला आहे, यांची पार्श्वभूमी न तपासता तुम्ही अशा पद्धतीची रिंग निकष पूर्ण न करता अलाउड करता, याचा अर्थ तो भ्रष्टाचार आहे. तुम्ही रद्द केलं म्हणजे याचा अर्थ सुटले नाहीये. एखादी चोरी झाली, पकडली गेली, मुद्देमाल परत गेला म्हणून गुन्हा रद्द होत नाही, गुन्हा राहतो, त्याला सजा होते आणि ती सजा करण्यासाठी तुमचा कन्सर्न काय आहे? गरिबाचे पैसे मिळाले पाहिजेत ना. मग तुम्ही सभागृहात आज सांगा की एकशे सदुसष्ट कोटी मूल्यभावाने म्हणजे बाजारभावाने त्याचे व्हॅल्युएशन आलंय, तुमच्या नवीन बीडची मिनिमम क्रायटेरिया हा एकशे सदोतीस कोटी रुपये एकशे सदुसष्ट कोटी रुपये असला पाहिजे आणि जे रिंगमध्ये येतील यांची कडक तपासणी होऊन हे हॉटेल जर त्या किमतीच्या वरती गेलं किंवा त्या किमतीच्या पार गेलं तर तुमचा गरिबांचा प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून तुम्ही सभागृहामध्ये आज गरिबांची बाजू मांडलेली आहे, तर गरिबांना न्याय देण्यासाठी तुम्ही जी मूळ किंमत त्याची आहे ती तुम्ही वसूल करणार का? आणि ज्याने हे काम केलं, ज्याने ही रिंग अलाउड केली त्याच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी आधीच सांगितलं माननीय विरोधी पक्षनेते आणि अनिल परब साहेब की पंच्याहत्तर कोटी रुपये दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन होतं आणि दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन जे सहा वेळा लिलाव झाल्यावरही एकही व्यक्ती पै त्या ठिकाणी कोणी त्या लिलाव प्रक्रियेत आला नाही. याच्यापेक्षा याच्यापूर्वी याच्या दुसऱ्या कंपन्यासुद्धा, ह्या आता ह्या नवीन कंपन्या आल्या आहेत, पण यापेक्षाही अनेक कंपन्या आल्या होत्या या सहा निविदेमध्ये, तेव्हा कुणी हे त्या किमतीत घ्यायला तयार नाही पंच्याहत्तर कोटीमध्ये. म्हणून आमच्या जे काही प्राधिकारी आहेत, सक्षम प्राधिकारी एच डी ओ, त्यांनी ती किंमत ठेवली. खरं तर दोन हजार पंचवीसचं व्हॅल्युएशन काढलं, मग दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन यायला कोणी तयार नाही, तर दोन हजार पंचवीसच्या व्हॅल्युएशनला मला वाटतं हाही प्रयत्न करून बघू आपण, तो करायला अडचण नाही आहे. पण आपल्याला या ठिकाणी जे मेरिट आहे टेंडरचे ते पुन्हा मेरिट कायम ठेवून विरोधी पक्षनेते हे या टेंडरचे जे मेरिट आहे, जे काही तुम्हाला वाटतं दोन कंडिशन वाढल्या पाहिजे, आपण पुन्हा दोन कंडिशन वाढवू, सॉल्व्हन्सीचे सर्टिफिकेटची कंडिशन वाढवू, पुन्हा कळकटी करू. कळकटी टाकण्यामध्ये काही अडचण नाही शासनाची. यामध्ये अजून दोन कंडिशन वाढवून देऊ, मेरिटवर झालं पाहिजे. मी या मताशी सहमत आहे की आमच्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी मेरिटवर हे करू. फक्त या ठिकाणी मला डाऊट एवढाच आहे सभागृहासमोर सांगण्याकरता, पंच्याहत्तर कोटीमध्ये सहा वेळा काढलं तेव्हा ही कंपनी सिद्धांत वगैरे कोणी नव्हती. यापूर्वी अनेक कंपन्या मोठ्या मोठ्या आल्या होत्या आणि चांगल्या नामांकित कंपन्या आल्या होत्या, त्यांनी घेतलं नाही. मला असं वाटतं की आपण दोन हजार पंचवीसचं व्हॅल्युएशन एकदा पुन्हा करू, पुन्हा प्रयत्न करू, कंडिशन चांगल्या ठेवू. पण आत्ता माझं या ठिकाणी सभागृह हेच सांगत आहे की या ठिकाणी निविदा प्रक्रिया रद्द झाली आहे, कोणताही घोटाळा झाला नाही. फक्त सहा हजार सहाशे लोकांना
निकष पूर्ण न करता त्याला निकष न पूर्ण केलेल्या माणसाला निकष अलाउड केलं, घोटाळा कसं नाही झाला?
नाही, अनिल परब साहेब, नाही नाही घो ती रद्द प्रक्रिया रद्द झाली, प्रक्रिया झाली असती.
त्यांनी केला घोटाळा, त्यांच्यावर कारवाई करा, आमचं म्हणणं तेवढंच आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे की प्रक्रिया
रद्द का केली? घोटाळा झाला म्हणून रद्द केली.
नाही नाही घोटाळा झाला म्हणून असं आहे, जी कंपन्या आल्या त्यांनी जे पंचवीस टक्के पैसे आहेत ते भरले नाही.
रद्द का केली? घोटाळा झाला म्हणूनच रद्द केली ना. पूर्ण नाही केले, तीन वर्षाचा आयटीआर त्याने भरलेला नाहीये, त्या माणसाला तुम्ही
नाही नाही
मंत्री महोदयांना पूर्ण
लिस्टमध्ये.
परब साहेब, मी सांगतो, त्यांनी रद्द का झाली निविदा सभापती महोदय, की पंचवीस टक्के जे तातडीनं पैसे भरायला पाहिजे निविदाधारकांनी ते भरले नाही म्हणून रद्द झाली.
करू द्या ना, आपल्याला काय बोलायचे परत संधी देतो आपल्याला. मंत्री महोदयांना पूर्ण करू द्या.
यांनी नाही भरले, सिद्धांतवाल्यांना तातडीनं पैसे भरायचे होते, त्यांनी भरले नाही म्हणून तोही गेला. सभापती महोदय, माननीय विरोधी पक्षनेते आणि अनिल परब साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार पंचवीसचं पुन्हा व्हॅल्युएशन एकदा करू, एम पी आय डी कोर्टासमोर पुन्हा जाऊ की साहेब हे व्हॅल्युएशन आलं आहे म्हणजे कोर्टात सांगू, आमचे सक्षम प्राधिकारी जातील आणि पुन्हा मेरिटवर निविदा काढू आणि सहा हजार सहाशे जे गुंतवणूकदार या ठिकाणी आहे त्यांची काळजी सरकारला आहे. ते जे काही पैसे या ठिकाणी या विट्स हॉटेलमध्ये येतील ते सहा हजार सहाशे जे या ठिकाणी ज्यांचे शेअर आहे, ज्यांनी या कंपनीमध्ये शेअर दिला धनदाला, ते या ठिकाणी त्या गरीब माणसाचे पैसे मिळाले पाहिजे. याकरता शासन पूर्ण प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, केवळ राजकीय उद्देशातनं या ठिकाणी टीका टिप्पणी केली जाते, कारण व्यक्ती नजरेसमोर ठेवून, कारण पंच्याहत्तर कोटीला निविदा.